नमस्कार मित्रांनो, मी नितीन गडवे. लॉ सीईटी 2025-26साठी जी फॉर्म भरायची मुदत ही 13 फेब्रुवारी होती, तर ती पुढं वाढून 28 फेब्रुवारीपर्यंत गेलेली आहे. तर ज्यांचा कोणाचा फॉर्म भरायचा राहिलेला आहे तर त्यांनी तो भरून घ्या, जेणेकरून तुम्हाला या वर्षीची लॉ सीईटीची जी परीक्षा आहे तर ती देता येईल. त्याचबरोबर ही फॉर्म भरायची मुदत वाढलेली आहे ती आहे, त्याचबरोबर आपली जी परीक्षेची जी तारीख आहे 20 आणि 21 मार्च होती 3 इयरची आणि 5 इयरची साधारणतः 28 एप्रिल होती. 5 इयरची तीच असणार आहे 28 एप्रिल. पण जी 3 इयरची जी एक्झाम डेट आहे तर ती 3 आणि 4 मे, साधारणतः 42-43 दिवस ही एक्स्ट्रा आपल्याला अभ्यास करायला मिळणार आहे. ज्यांनी अजून सुरुवातच केली नव्हती, ज्यांनी अजून फॉर्मच भरला नव्हता त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाचे आहे. ज्यांनी अजून स्टडीला सुरुवात केली नव्हती तर त्यांच्यासाठी सुद्धा ही महत्त्वाचे आहे. ठीक आहे, तर त्यांनी चांगल्या पद्धतीनं तयारी करा. त्याचबरोबर बघा, आपले लॉ सीईटीचे 3 इयरचे 5 इयरचे क्लास चालू आहेत. यामध्ये आपण सर्व विषय शिकवतोय. त्याचबरोबर ही बॅच कुणाला जॉईन करायची असली तरी करू शकताय. त्याचबरोबर आपली जी लॉ सीईटीची पुस्तकं आहेत, लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक व लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच, ही पुस्तकं तुम्हाला घरपोच डिस्काउंटमध्ये मिळतील. जर समजा कुणाला ऑर्डर करायची असेल तर खालील जो नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्या नंबरला तुम्ही मेसेज करू शकता. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लॉ सीईटीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.